राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, ओ राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. आपण गेल्याच्या नंतर काहीतरी उत्तम कीर्ती मागे उरू द्या, कारण जन्माला प्रत्येक जीव जन्माला आला म्हणजे प्रत्येक जीव जाणार आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये तीन सोहळे हे ठरलेले असतात. प्रत्येकाच्या जीवनामध्ये तीन गोष्टी ह्या होतच असतात. पहिली म्हणजे जन्म. जन्माला प्रत्येक जीव येणार आहे, ते आपल्या हातात नाही. भगवंताने ठरवलं की या जीवाला जन्माला घालायचं तर हा जीव जन्माला येणार. परंतु दुसरी गोष्ट अशी आहे, जर एखाद्या मुला मुलीने ठरवलं की लग्न करायचं नाही तर तो सोहळा आपण चुकवू शकतो, तो विवाह सोहळा आपण चुकवू शकतो. परंतु तिसरा सोहळा असा आहे तो म्हणजे मरणाचा, तो कोणीही चुकवू शकत नाही. प्रत्येक जीव जन्माला आला आणि प्रत्येक जीव मरणार. या जीवनामध्ये कुणाचाही भरोसा नाही, तुमचा पण नाही आणि माझा पण नाही. आता मी इथून प्रवचन संपल्याच्या नंतर घरी जाईल की नाही याची सुद्धा गॅरंटी नाही. प्रवचन तरी होऊ द्या, बरोबर आहे. या ठिकाणी कुणाचाही भरोसा नाही. तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे रे धनाचा तुला लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. कधी लागे कधी लागे कधी लागेल रे वेड्या तुला, गोडी अभंगाची बघुनी घे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची. म्हणजे जन्माला आल्याच्या नंतर कुणाचाही भरोसा नाही, कोण कधी जाईल सांगता येणार नाही. म्हणून जोपर्यंत आहे तोपर्यंत त्या भगवंताचं नामस्मरण करा. मग हा देह भगवंताने आपल्याला दिला तो भाड्याने दिला. ज्याप्रमाणे आपण एखाद्या शहरामध्ये सिटीमध्ये जाऊन राहतो आणि त्या ठिकाणी राहिल्याच्या नंतर जर घर मालकाने येऊन सांगितलं की तुला ही खोली खाली करावी लागेल तर ती करावीच लागते. त्याचप्रमाणे जर भगवंताने सांगितलं की तुला हा देह आता सोडावा लागेल तर तो सोडावाच लागतो का? जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. ऐसी हो जाएगी तेरी हालत, काम आएगी दौलत ना ताकत, वक्त ऐसा भी आएगा नादान, वक्त ऐसा भी आएगा नादान, तुझको कांटों पे चलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. म्हणजे हा देह आहे तो भगवंताने आपल्याला भाड्याने दिलेला आहे. म्हणून जोपर्यंत आहे तोपर्यंत या शरीराचा चांगला वापर करा, कारण हा मनुष्य देह मिळण्यासाठी खूप पुण्य करावं लागतं.